आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. ते मी शेवगं असं कापून घेतलं आहे, म्हणजे शेंगा असतात त्या, तुम्ही बघू शकता. जी स्किन असते तशी चाकूच्या तऱ्हेने अशी काढून घ्यायची, अशी निघते ती, ते काढून टाकायची आणि त्याला असे तुम्हाला जसे पाहिजे त्या प्रकारे छोटे छोटे काप देऊ शकता. मी अशा प्रकारे छोटे छोटे काप दिलेले आहेत, बघू शकता. आणि त्याच्यासाठी ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. त्याच्यामध्ये मी खोबरं घेतलं आहे थोडं कापून, एक कांदा घेतला आहे चिरून, चार पाच लसणीच्या फोडी, थोडासा अद्रकचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर. आणि त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं जिरं धणे टाकू शकता भाजून. आणि हे सगळं मी आता भाजून घेणार आहे, त्याचं वाटण काढून घेणार आहे. वाटण रेडी करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे वाटपाचं थोडंसं पाणी आहे. त्याच्यानंतर कांदा चिरून घेतला आहे, थोडासा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायला, आणि हे थोडंसं कढीपत्ता आणि लसणाच्या फोडी घेतल्या थोड्याशा टेचून. त्याच्यानंतर ला त्याच्यामध्ये हा मसाला मी ॲड करणार आहे सगळा. त्याच्यामध्ये हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, थोडंसं तिखट पावडर, त्याच्यानंतर धणा पावडर, थोडीशी हळद आणि हा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. गॅस चालू करून घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये तव्यामध्ये तेल टाकून घेते. आता त्याच्यामध्ये लसूण घालून घेणार आहे मी. लसूण अशी थोडी लालसर झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा ॲड करेन मी. त्याच्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा. त्याच्यानंतर कांदा घालून घेणार आहे मी. कांदा लालसर झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये वाटप टाकून घेऊया. कांदा लालसर होण्यासाठी कमीत कमी दोन मिनिटं तरी जातात. त्याच्यानंतर मग आपण हे वाटण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कांदा आता लालसर झाला, आता त्याच्यामध्ये आपण वाटप टाकून घेऊया. गॅसचा फ्लेम स्लो करायचा. आणि आता हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं.
मसाला आता प्रॉपर भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडेसे टोमॅटो ॲड करणार आहे मी. पूर्ण प्रॉपर असं एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी ह्याचे सगळे मसाले घेतले आहेत ते टाकणार आहे आणि परत एकदा प्रॉपर मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटपाचं पाणी उरलंय ते ॲड करून घेणार आहोत. आपण आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये ते शेवग्याच्या शेंगा आहेत ते टाकून घ्यायच्या. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता परत हे मिक्स करून घ्यायचं प्रॉपर. शेंग मी पाणी का टाकलं कारण शेंग शिजायला थोडंसं टाईम लागतो ना, दहा मिनटं तरी जातात शेंगा शिजायला, मग पाणी कमी कमी होत जातं, त्याच्यासाठी अगोदरच आपण थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावर आपण झाकण मारून घेणार आहोत, झाकण टाकून घेणार आहोत. पाच दहा मिनिट पाच मिनटासाठी झाकण मारून घ्यायचं आणि मध्ये मध्ये असं हलवत राहायचं भाजीला. आणि दहा ते बारा मिनटाच्या नंतर शेंग पूर्ण प्रॉपर शिजून खायला रेडी होईल. आता ह्याच्यावरती थोडीशी हलकीशी कोथिंबीर टाकायची आणि वरती झाकण लावून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला. आता ह्याच्यावरती आपण झाकण मारून घेऊया. पाच मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण बघूया भाजी कशी प्रॉपर होते ती. बघू शकता तुम्ही रशाला मस्त गुळगुळी पण आलेली आहे. आणि असं परत एकदा प्रॉपर हलवून घ्यायचं. स्मेल पण खूप छान सुटला आहे आणि बघू शकता तुम्ही कलर.
गॅसचा फ्लेम मीडियमवर नाही तर स्लोवर ठेवायचा आणि आता परत एकदा आपण त्याच्यावरती झाकण मारून घेऊया. पाच मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपण चेक करूया. अशी मस्त अशी तरी पण आलेली आहे, बघू शकता. आपली शेवग्याची भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी, बघू शकता तुम्ही. मस्त असा मसाला.